आता बातमी मालेगावमधून सध्या समोर येते. मालेगावमधील शेतकऱ्यांसमोर सध्या खतांची टंचाई आहे. युरियाची टंचाई असल्यानं शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान आहे. युरिया अभावी पिकं धोक्यात आली आहे, त्यामुळे शेतकरी राजा सध्या संतप्त आहे. एकीकडे पावसानं उघडीप घेतल्यानं पिकांना युरिया आणि खत टाकण्याची वेळ आलेली असताना दुसरीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या जिल्ह्यातील मालेगाव, मनमाड, नांदगावसह ग्रामीण भागात युरियाची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी फर्टिलायझर दुकानाची तपासणी करण्यासाठी आलेल्या कृषी अधिकाऱ्याला घेराव घालत जोरदार घोषणाबाजी देखील केली. आता खतांची खरी गरज असताना युरिया मिळत नसल्यानं हजारो हेक्टरवरील मका, सोयाबीनसह इतर पिकं धोक्यात आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
मनमाडमध्ये युरियाची डिमांड सध्या सध्याच्या स्थितीला अधिक आहे. त्या बाबतीत बफर स्टॉकमधून स्टॉक रिलीज करण्याची पण मागणी केलेली आहे आणि आता येत्या दोन दिवसात रॅक लागणार आहे युरियाची आणि आवश्यकतेनुसार सर्व शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध होईल.